नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता पितरपटा सुरू झाला आहे, म्हणजे पितृपक्ष सुरू झालेला आहे आणि पितृपक्षाची मी आज थाळी बनवणार आहे मस्त आणि संपूर्ण खाण्देशी पद्धतीची दाखवणार आहे. तर मग चला करूया सुरुवात.
तर आज आपण खीरपासून सुरुवात करूया. तर इथं बघा, मी रात्रभर तांदूळ भिजत ठेवले होते. अर्धी वाटी तांदूळ घेतलेले होते मी. छान असे भिजलेले आहेत, मस्त मऊ झालेले आहेत. आता आपल्याला या मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत आणि छान अशी गोड खीर तयार करून घ्यायची मस्त. तर मी इकडे मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तर बघा, असं पीठ मी बारीक करून घेतलेलं आहे तांदळाचं आणि दूध गॅसवरती मी अगोदर गरम करायला ठेवलेलं होतं. 1 लिटर दूध घेतलेलं. तर इथं बघा, मी चारोळ्या घेतलेल्या आहेत, विलायची आणि सूट घेतलेलं आहे आणि आता हे दुधामध्ये टाकायचं आहे. इकडे मी खोबरं घेतलेलं आहे. तर खोबरं मी अंदाजेच घेतलेलं आहे. तर खोबरं आणि इकडे मी बदाम आणि काजूची पेस्ट तयार करून घेतलेली होती. छान आता असं मिक्स करून घ्यायचं आहे एकत्र. तर बघा, मी अशा प्रकारे छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि छान असं 10 ते 15 मिनटं खीर अशी तयार करून घ्यायची. तर आता आपण जो तांदूळ दळलेला होता, तर ते तांदळाचं पेस्ट टाकली मी आता दुधामध्ये आणि आता असं ढवळत राहायचं आहे. आणि इथं बघा, मी एक वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसारच घ्या. आणि आता साखर टाकल्या परत मी आता 5 मिनटं असंच ढवळत राहणार आहे. तर बघा, छान अशी खीर तयार झालेली आहे मस्त. मी 15 मिनटं छान अशी खीर शिजवून घेतलेली आहे. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही. आता आपल्याला इकडे भाजी करायची. आता कालवणची भाजी करा म्हणतात आमच्याकडे खानदेशमध्ये. तर इकडे भेंडी, गिलकं, गवार, लाल भोपळा, दोडका आणि चवळी घेतलेली. तर चवळी मी रात्रभर पाण्यात भिजत ठेवलेली होती आणि या भाज्या मी सगळ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि मग चिरून घेतलेल्या आहेत. आता इकडे कढईमध्ये तेल टाकायचं आहे आणि आपण सगळ्या भाज्या वेगवेगळ्या करतो, पण आमच्या खानदेशमध्ये एकत्र भाजी असते सगळी, कालवणची भाजी म्हणतात या भाजीला. तरी बघा, तेल छान गरम झालेलं आहे. आता मोहरी टाकलेल्या आहेत, जिरं टाकलेलं आहे मी आणि आता इथं 7 ते 8 पाकळ्या मी असं ठेचून घेतलेल्या आहेत जाडसर लसणाच्या. लसूण, जिरं आणि मोहरी छान अशा 2 मिनटं तेलामध्ये छान असा लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर छान असं तळला गेलेला लसूणसुद्धा आणि आता आपल्याला तिखट टाकायचं आहे. तर मी याच्यात जास्त काय मसाले वगैरे ॲड करणार नाही आहे, फक्त मी तिखटच ॲड केलेलं आहे. तर 1.5 चम्मच मी तिखट घेतलेलं आहे आणि एकदम साधी आणि सोपी भाजी बनवायची, याच्यात मसाल्याची काही जास्त गरज नाही आहे. तर तिखट छान तळलं गेलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गवार टाकायची आहे. गवारचे शेंगा, दोडक्याचे जे काप केले ते आणि भोपळा, याला आमच्याकडे देवडांगर पण म्हणतात. तर हे देवडांगर असं पिवळसर झालेलं आहे मस्त. आणि याच्यामध्ये आता चवळी टाकायची. तर चवळी मी रात्रभर भिजत ठेवलेली होती.
तुम्ही मार्केटमधून आणल्यावरती पण टाकले तरी चालेल. तर माझ्याकडे मी रात्रभर भिजत ठेवलेली चवळी टाकलेली आहे. छान असं मिक्स झालेलं आहे. आता 1 मिनटं झाकण ठेवायचं आहे. तर 1 मिनिटानंतर बघू आपण. तर बघा वाफेत मी 1 मिनटं शिजवून घेतलेली आहे नॉर्मल. छान अशी मिक्स करून घ्यायची. आता याच्यामध्ये गिलकं टाकायचं आहे, कारण गिलकं पटकन शिजतं. आता मी परत अजून 1 मिनटं भाजी शिजवून घेणार आहे आणि नंतर भेंडी टाकणार आहे. तर आता त्याच्या अगोदर आता हळद टाकलेली आहे. शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे मी 1 चम्मच, तुम्ही तुमच्या आवडीनुसारच टाका. जास्त जर कूट टाकलं शेंगदाण्याचं तर ती भाजी गुळचट लागते, म्हणून कमीच टाकायचं आहे. आता थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी बघा, जास्त नाही, अर्धा कप एवढंच पाणी टाकलेलं आहे. आणि छान अशी भाजी शिजवून घ्यायची आता 2 मिनटासाठी. तर आता 2 मिनटं झाले, आता आपण बघू 2 मिनटानंतर. तर छान अशी भाजी बघा छान शिजलेली बघू शकता तुम्ही, तेल पण छान सुटलेलं आहे मस्त. नॉर्मल कच्चा पण आहे त्याच्यामध्ये राहिलेला अजून. तोपर्यंत आता आपण जी राहिलेली भेंडी ती ॲड करू. आणि भेंडीसुद्धा मी आता परत 1 मिनटं छान असं शिजवून घेणार आहे. आता छान मिक्स झालेली आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्याने छान स्वाद येतो भाजीला. आता परत मी अजून 1 मिनटं शिजवून घेते. नॉर्मल झाकण ठेवायचं आहे, पूर्ण झाकण बंद नाही करायचं आहे, थोडं साईडला मी उघडं ठेवलेलं आहे. तर आता 1 मिनटं परत शिजवून घेते मी. तर आपली मिक्स भाजी म्हणजे कालवणची भाजी म्हणतात आमच्याकडे, तर कालवणची भाजी छान अशी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता ही भाजी पण मी आता साईडला ठेवते. आता इकडे बघा मी एक वाटी घेतलेली आहे आणि त्या वाटीमध्ये आता आपल्याला बेसन पीठ घेतलेले मी अर्धी वाटी. आता आपल्याला कढी करायची तर अर्धी वाटी मी बेसन पीठ घेतलेले आहे आणि 2 वाटी दही घ्यायचे आहे आपल्याला. तर बघा इकडे 2 वाटी दही घेतलेले आहे आणि छान असं बेसन पीठ आणि दही मी मिक्स करून घेते. आमच्या खानदेशमध्ये जास्त करून कढी आणि ढेंडरे हे राहतातच. तर छान असं मिक्स झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, गठुळे वगैरे बिलकुल नाही आहे. आता गॅसवरती मी छोटीशी पातेली ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आता आपल्याला कढी करायची आहे तर आपण थोडं तेल टाकूया. आता तेल आपल्या आवडीनुसारच घ्यायचं आहे. त्याच्यात थोडीशा मोहरी, कढीपत्ता टाकायचा आहे.
छान असं कढीपत्ता 1 मिनटासाठी छान असं तळून घ्यायचा आहे. आणि आता याच्यामध्ये मी मसाला अगोदर दळून ठेवलेला होता, तर याच्यामध्ये मी जिरं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर असं बारीक करून घेतलेलं, पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर मी तुमच्या आवडीनुसारच घ्या. तर मी इथं 2 मिरच्या घेतलेल्या होत्या आणि 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या होत्या, अर्धा चम्मच जिरं असं मी मिश्रण अगोदरच तयार करून ठेवलेलं होतं. छान असं मिश्रण तयार झालेलं बघा, छान असं भाजलं गेलेलं आहे, मस्त कढीसाठी तयार झालेलं आहे. आता आपण जे दही आणि बेसन मिक्स करून ठेवलेलं आहे ते टाकायचं आहे आता. तर आपल्याला जेवढी कढी पाहिजे तेवढं पाणी ॲड करायचं आहे आणि त्याला छान असं ढवळत राहायचं आहे. ढवळणं जर बंद केलं तर त्याची ती जी कढी असते तर ती फाटते, म्हणून तिला असं ढवळतच राहायचं आहे. ते एका साईडला पाणी आणि एका साईडला गड्डा असं होऊन जातं, म्हणून त्याचे ढवळतच राहायचं आहे. आता याच्यामध्ये थोडीशी हळद पावडर टाकायची. तर बघा आता 5 मिनटं झालेली आहेत, मस्त मी असे ढवळून घेतले आणि आता थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपल्याला कमीत कमी येते 10 मिनटं लागतील या कढीला तयार व्हायला. तर आता अजून मी परत 5 मिनटं असंच ढवळत राहणार आहे. तर बघू शकता तुम्ही छान अशी कढी घट्ट झालेली आहे, एकच नंबर कढी तयार झालेली आहे आणि छान अशी उकळी येते. तर आता कोथिंबीर टाकायची आपल्या आवडीनुसार. तर कढी तयार झालेली आहे बघा, तुम्ही पण बघू शकता छान उकळी आलेली आहे मस्त. कढी एकच नंबर झालेली आहे, घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशी कढी तयार झालेली आहे. आता कढीसुद्धा आपल्याला आता साईडला ठेवायची आहे. आता इकडे मी एक पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, 2 ग्लास. तर इथं छान असं पाणी गरम झालेलं आहे. आपल्याला इथं करायचं आहे भात आता. तर त्याच्यामध्ये पाण्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि इकडे बघा मी तांदूळ घेतलेला आहे. तर इथं मी 2 वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि पाणी म्हटलं तर मी 4 वाटी पाणी घेतलेलं आहे. तांदूळ छान असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला तांदूळ पाण्यामध्ये ॲड करायचा आहे. कढी आणि भात आमच्याकडे करावाच लागतो. कोणी डाळ भात पण करतं, पण आमच्याकडे कढी भात करतो आम्ही. तर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि गॅस कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरती मस्त भात शिजवून घ्यायचा आहे. आता आपण भातावर झाकण ठेवू. आता भात शिजतोय तोपर्यंत आता आपण इकडे मी उडीदची डाळ रात्रभर ठेवलेली होती पाण्यात आणि ती छान अशी भिजलेली आहे. आणि आता याच्यापासून आपल्याला वडे करायचे आहेत, उडीद डाळीचे वडे म्हणजे काही भागात मेंदूवडा पण म्हणतो आपण, तर ते वडे करायचे आहेत. तर बघा इथं मिक्सरमध्ये आता आपण ही डाळ दळून घेऊ आणि या डाळीमध्ये जास्त पाणी वगैरे टाकायचं नाही, अगोदर आपण फिरवून घेऊ मिक्सरमध्ये.
फिरवल्यानंतर बघा आता थोडे घट्ट झाले. आता नॉर्मल आपल्याला थोडंसं नॉर्मलच टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. जास्त पाणी टाकल्यामुळे ते पातळ होईल आणि पातळ झाल्यामुळे त्याचे वडे तयार होणार नाहीत. म्हणून आता असं बघा मी अशा प्रकारे छान बारीक करून घेतलेले आहे. आता तुम्हाला मी काढून दाखवते चम्मचच्या साहाय्याने. तर बघा असा गड्डा तयार झालेला आहे, पातळ बिलकुल झालेला नाही आहे. बघू शकता तुम्ही हातावर ठेवलेला आहे मी, तर एकदम घट्ट गोळा झालेला आहे. आता ही पेस्ट टाकायची, जिरं, लसूण आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर अशी पेस्ट मी तयार केलेली होती अगोदरच. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता चम्मचच्या साहाय्याने आपण छान असं मिक्स करून घेऊ आता. तर अशा प्रकारे छान पीठ मिक्स झालेलं आहे. थोडीशी मी आता परत थोडीशी वरून कोथिंबीर टाकते आणि 1 मिनिटासाठी परत मिक्स करून घेते. तर आता मिक्स झालेलं आहे. आता हे सुद्धा साईडला ठेवायचे आहे 10 मिनिटासाठी. आता आपण हे साईडला ठेवू 10 मिनिटासाठी. आता तोपर्यंत इकडे आता गोड भजींचं पीठ मळून घेऊ आपण, तयार करून घेऊ. इथे 1 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गोड भज्या म्हणजे काही भागात रसगुल्ले पण म्हणतात, गोड रसगुल्ले. तर 1 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ आता छान असं तयार करून घ्यायचं आहे थोडं थोडं पाणी टाकून. तर हे पीठसुद्धा जास्त पातळ नाही करायचं आहे, नॉर्मलच करायचं आहे. तर अशा प्रकारे छान पीठ असं तयार करून घ्यायचं आहे आणि त्याच्यात गठुळी वगैरे बिलकुल ठेवायची नाही आहे. तर बघा अशा प्रकारे पीठ तयार झालेलं आहे, गठुळी बिलकुल नाही आहे ना. त्याच्यामध्ये आपल्याला साखर ॲड करायची आहे. तुम्ही साखरच्या ऐवजी गूळ घातला तरी चालेल, पण मी साखर ॲड करणार आहे. तर मी इथं 3 चमच साखर वापरलेली आहे आणि आता परत छान असं मिक्स करून घेते. आता छान असं मिक्स झालेलं आहे ना. आता हे सुद्धा पीठ मी 10 मिनिटासाठी साईडला ठेवते. आता बघू आपण भात चेक करून घेऊ तोपर्यंत. तर भात छान असा शिजलेला आहे, मस्त बघू शकता तुम्ही, छान असा मोकळा झालेला आहे. आता भात शिजलेला आहे. आता भातसुद्धा आपण साईडला ठेवायचा आहे आणि छान असं तेल गरम करायचं आहे आता गॅसवरती. तर इकडे तेल छान असं गरम झालेलं आहे, मी अगोदरच ठेवलेलं होतं तेल. आता आपण कुरडई आणि पापड तळून घेऊ. तर इथे मी तांदळाचा पापड घेतलेला आहे आणि पित्तरला तांदळाचाच पापड लागतो, कुरडई आणि पापड. तर तेलसुद्धा छान असं गरम झालेलं आहे आणि पापड बघा ते छान फुललेलं आहे मस्त. तर आता त्याला थोडं पलटी करून घेऊ आपण. तर छान असा मोठा पापड झालेला आहे आणि आता आपण पापड पण आता साईडला ठेवायचा आहे. परत मी अजून एक दुसरा पापड तळून दाखवते.
आणि गॅस एकदम मिडियमच ठेवायचा आहे, फुल नाही करायचं जास्त. तर बघा मी अगोदर तेल कडक करून घेतलं होतं आणि नंतर गॅस कमी केलेला आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे आणि पापडी छान असा टम्मा फुगलेला आहे मस्त. आता मी तुम्हाला कुरडई तळून दाखवते, गव्हाची कुरडई. आमच्या खानदेशमध्ये गव्हाचीच कुरडई असते. तर पांढरी कुरडई घेतलेली मी बघा आणि कुरडईसुद्धा छान अशी टम्म फुगलेली आहे. आता परत तिला पलटी करून घेऊ आपण. छान अशी मस्त तळली गेलेली आहे. आता तिला पण आपण साईडमध्ये ठेवू. आता अजून एक कुरडई तळून दाखवते मी. तेल एकदम गरम करून घ्यायचं आणि ज्यावेळेस आपण कुरडई तेलात टाकतो त्यावेळेस गॅस कमी करायचा, म्हणजे ते कुरडई लाल होत नाही. तर मॅडमच गॅसवरती कुरडई तळून घ्यायची. मग अशा प्रकारे मी कुरडई आणि पापड तळून घेतलेले आहेत. आता इथं बघा मी गोड भजींचं पीठ अगोदर भिजवून ठेवले होतं 10 मिनटं अगोदर. आता याच्यापासून आपल्याला छान अशी गोड भजी तयार करून घ्यायची आहे. तर बघा पीठ असं तयार केलेलं आहे मी, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, बघू शकता तुम्ही. पातळ झालं असतं तर त्याचे बारीक बारीक असे तुकडे झाले असते किंवा शेवाईसारखी भजी जर तयार झाली असती. तर मी नॉर्मल थोडं घट्टच पीठ ठेवलेलं आहे. आणि आता अशा प्रकारे पूर्ण भजी मी आता तळून घेते. आणि तेलसुद्धा मी अगोदर गरम केलेलं होतं जास्त आणि आता गॅस कमी केलेला आहे आणि आता कमी गॅसवरतीच त्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत आणि छान असा लालसर रंग येईपर्यंत तळायचे आहेत. गॅस कमी ठेवल्यामुळे ती मधूनसुद्धा छान अशी तळली जाईल. आपण जर गॅस फुल केला तर ती वरती लालसर तर रंग होईल पण मध्ये कच्चीच राहील. तर अशा कमी गॅसवरती छान एक सारखी भजी तळून घ्यायची मस्त किंवा रसगुल्ले तळून घ्यायचे आहेत. तर बघा अशा प्रकारे कलर छान आलेला आहे मस्त. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आता. तर मी सगळ्या भज्या आता अशाच पद्धतीने काढून घेणार आहे. खूप छान असा रंग आलेला आहे. तर मी सगळ्या भाज्या आता अशाच काढून घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण जे उडीद डाळीचं पीठ तयार केलं होतं वड्यांसाठी तर ते करू आता. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी इकडे चम्मच घेतलेला, आपली खुरपणी म्हणतो आपण याला, तर याच्यावर मी ठेवते आता एक गोळा. अगोदर त्याला पाणी लावून घेतलेलं आहे आणि गोळा ठेवून त्याला मी असं नॉर्मल होल पाडून घेतलं आणि ते आता परत हातावर मी टाकून घेते अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला हे तेलात सोडायचं आहे. दुसरी टिप्स म्हणजे मी आता हातावरच बनवून घेणार आहे. तर बघा, मी अशा प्रकारे गोळा करून घेतलेला आहे हातावर आणि असं होल पाडून घेतलेले आणि आता असं सोडायचं आहे. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे. बघा, असा गोळा करायचा आहे आणि फक्त अंगठ्याने असं होल पाडून घ्यायचं आहे आणि आता तेलात सोडायचं आहे. फक्त पीठ आपल्याला घट्ट ठेवायचं आहे, पातळ करायचं नाही. आता छान असे तळून घेऊ आपण. आणि हे वडे 2 किंवा 3च टाकायचे, तेलामध्ये जास्त टाकायचे नाही, जास्त टाकल्यामुळे ते बिघडतील. तर छान असा लालसर रंग आलेला आहे बघा. आता मी ते काढून घेते मी. तर बघू शकता तुम्ही, मी अशा पद्धतीने हाताने वडे तयार केलेले आहेत. आता अशाच प्रकारे मी सगळे वडे तयार करून घेते. साधे आणि सोपी टिप्स. तर बघा, इथं मी असे वडे केलेले हातानेच, चम्मच वगैरे काही घेतलेले नाही मी. अशा तुम्हाला 2 टिप्स दाखवून दिलेल्या आहेत. तर वडे तयार झालेले आहेत. आता आपल्याला तिखट भजी बनवायची आहे. तर तिखट भजीसाठी बघा, इथे एक वाटी मी आपल्या हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, 2 मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, एक मीडियम साईजचा कांदा घेतला होता तो असा बारीक चिरून घेतलेला आहे मी. खायचा सोडा नॉर्मल टाकायचा आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद पावडर, कोथिंबीर. आता हे मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून त्याला छान तयार करून घ्यायचं आहे भजींसाठी, तिखट भजीसाठी. तर याच्यातसुद्धा मी थोडं थोडंच पाणी टाकून छान पीठ तयार करून घेणार आहे. एकदम पाणी टाकायचं नाही. तर बघा, मी अशा प्रकारे पीठ छान असं तयार करून घेतलेलं आहे आणि आता आपण भजी तयार करून घेऊ आता. तर तेल छान असं गरम आहे आणि आता अशा पद्धतीने छोट्या छोट्या मस्त तिखट भजी तयार करून घ्यायची. आणि तेल छान असं गरम झालेलं आहे. आता गॅस कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरतीच छान अशा तळून घ्यायच्या आहेत मस्त. कमी गॅस ठेवला तर एक सारख्याच छान टम्म फुगतात मस्त. तर तुम्ही बघू शकता कलर किती छान आलेला आहे आणि आपली तिखट भजी तयार झालेली आहे मस्त बघा. आणि आता मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर सगळ्या भज्या मी आता अशाच प्रकारे काढून घेते. खूप छान अशी तिखट भजी तयार झालेली आहे. तर मी सगळ्या तिखट भज्या बघा अशा काढून घेतलेल्या आहेत, खूप सुंदर झालेल्या आहेत मस्त.
आता इथं बघा मी कारले घेतलेले आहेत आणि कारले खानदेशमध्ये लागतातच. तर इथं 2 कारले घेतलेले आहेत मी, त्यांना असं कट करून घेतलेलं आहे, चीर पाडून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आता मीठ भरायचं आहे आणि मीठ दोघा कारल्यांमध्ये भरून छान असं तळून घ्यायचे ते आता तेलामध्ये टाकून. तर इकडे तेल छान असं गरम आहे, त्याच्यामध्ये आपण कारले टाकू आता. तर तेल छान असं गरम आहे, आता गॅस कमी करायचा आहे आणि आता कमी गॅसवरतीच 4 ते 5 मिनटं मी तळून घेणार आहे, कारण कारलं शिजायला वेळ लागतो म्हणून वेळ लागेल, 5 मिनटं तरी लागतीलच. तोपर्यंत मी आता इकडे पीठ तयार करून घेते ढेंडऱ्याचं. म्हणजे आमच्याकडे मूंग डाळीच्या पिठाचे ढेंडरे करतात खानदेशमध्ये, तर ते ढेंडरे लागतातच, ते स्किप नाही करत आमच्याकडे. तर बघा इथं मी आता 3 वाटी अंदाजे पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि इथं पण मी अगोदरच मसाला तयार केलेला होता. तर 2 हिरव्या मिरच्या, 1 लसणाची कांडी घेतली होती, 8 ते 9 पाकळ्या, जिरं असं बारीक करून घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर, आता थोडीशी हळद पावडर. तर मसाल्यामध्ये मी लसूण, जिरं, कोथिंबीर आणि मिरची असं त्याची पेस्ट अगोदरच तयार करून ठेवलेली होती. आता त्याच्यातसुद्धा थोडं थोडं पाणी करून पीठ छान असं मळून घ्यायचं आहे ढिंढऱ्यांसाठी. तर आमच्याकडे त्याला ढिंढरे म्हणतात काही भागात, आपण त्याला डोसा पण म्हणू शकतो, कारण तो खूप बारीक आणि पातळ असतो. तर बघा अशा पद्धतीने पीठ मी तयार केलेलं आहे आणि पीठ बघा तुम्ही जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीने केलेलं आहे. आणि इकडे बघा कारले छान असे फ्राय झालेले आहेत, मस्त तळले गेलेले आहेत, कलरही छान आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता इकडे गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे आणि तवाला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. तर तेल लावण्यासाठी बघा इथे मी एक कांदा घेतलेला आहे आणि त्या कांद्याला मी तार खोसलेला आहे. आणि आता ह्या कांद्याच्या सहाय्याने तेल लावायचं आहे तव्याला आणि पूर्ण तेल लावायचं आहे, म्हणजे तवा छान असा साफ होतो. आणि आता याच्यावर आपल्याला ढेंडरे काढून घ्यायचे आहेत. तर बघा मी आता इथं ह्या पातेल्यानेच तयार करणार आहे. तर सेंटरमध्ये नाही टाकायचं आहे पीठ, आजूबाजूला टाकायचं आहे आणि मग मध्ये असं गोल गोल फिरवायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि शॉर्टकट पद्धत दाखवली मी तुम्हाला, जास्त काही अवघड सांगत नाही. आता 2 मिनटं कमी गॅसवरतीच छान असं शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित.
आणि आता 2 मिनिटानंतर आपण साईडला थोडं तेल टाकायचं आहे कांद्याच्या साहाय्याने, आजूबाजूला तेल लावून घ्यायचं आहे. तर 2 मिनटं छान झालेले आहेत, बघू शकता तुम्ही ढिंढरं छान असं कोरडं झालं आहे. आता आपण त्याला पलटी करून घेऊ. तर चम्मच आपल्या खुरपणीच्या साहाय्याने हळूहळू त्याला काढून घ्यायचं आहे. घाई करायची नाही, घाई केल्याने ते मोडू शकतं. तर मी अशा पद्धतीने पलटी करून घेते आता. तर खूपच छान झालेले बघू शकता तुम्ही, एकच नंबर ढिंढरं तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मी आता पूर्ण ढिंढरे तयार करून घेते. तर बघा मी इकडे सगळे ढिंढरे तयार केलेले आहेत, बघू शकता तुम्ही छान असे मस्त मऊ झालेले आहेत आणि कागदासारखे झालेले आहेत. आणि आता मी पोळी लाटून घेते, साधी पोळी. तर मी कणिक अगोदरच मळून ठेवली होती, कारण पोळी सगळ्यांनाच माहिती आहे कणिक कशी मळायची ते. तर मी अगोदरच ती मळून ठेवली होती आणि आता मी पोळी तयार करून घेते. तर अशा प्रकारे आमच्याकडे खानदेशी थाळी तयार झालेली आहे. आणि तुम्ही याच्यामध्ये आळूच्या पानांची वडी पण करू शकता, पण मला आळूच्या पानं मिळाले नाही म्हणून ती मी स्किप केलेलं आहे. तुम्ही ते पण वडी तयार करू शकता. आणि आपण बेसन पीठची वडी पण करू शकतो. तर मी तुम्हाला अगोदर पण एक मी 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकलेला आहे बेसन वडीचा, तर तो सुद्धा तुम्ही बघा. बेसन वडी पण आपण करू शकतो. आमच्या खानदेशमध्ये बेसन वडीसुद्धा करतात, आळू वडी पण करतात. पण मी अगोदरच 2 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, आळू वडीचे पण आणि बेसन वडीचे पण. त्याच्यामुळे मी आजच्या थाळीमध्ये ते काही दाखवलेले नाही आहे. तर अशा प्रकारे मी पूर्ण पोळी गोल अशी लाटून घेतलेली आहे. आता तव्यावर तेल टाकायचं आहे, नॉर्मल हाताने असे फवारे मारायचे आहेत आणि पोळी छान अशी भाजून घ्यायची आहे. तर भरपूर स्वयंपाक असतो पितृपक्षमध्ये आणि त्या दिवशी सकाळी सकाळी थोडं लवकर उठावं लागतं. त्या लवकर उठल्यामुळे स्वयंपाक पूर्ण रेडी होतो. तर अशा पद्धतीने आज मी सकाळी 5 वाजता उठून अशी तयारी केलेली आहे आणि अशा प्रकारे जेवण आज तयार झालेलं आहे. तर पोळीसुद्धा बघा छान अशी टम्म फुगते मस्त. तर मी सगळ्या पोळ्या आता साधी पोळी अशीच पद्धतीने आता तयार करून घेते.
तर बघा छान अशी टम्म फुगलेली आहे मस्त पोळी. आता पोळीसुद्धा मी आता काढून घेते आणि आता तुम्हाला मी एक ताट असा करून दाखवते आमच्या खानदेश पद्धतीचाच. तर इथं मी बघा एक ताट घेतलेला आहे आणि इथं वाटीमध्ये मी कढी घेतलेली आहे, कढी ठेवलेली आहे. परत इकडे आपण जी खीर केलेली आहे तर ती खीरची प्लेट ठेवलेली आहे. इकडे एक पोळी, त्याच्यावर एक ढेंडरं ठेवलेले आहे किंवा डोसा म्हणू शकता आपण, मूगडाळीचा डोसा. तर इकडे तिखट भज्या घेतलेल्या आहेत, परत उडीद डाळीचे वडे आणि गोड भजी म्हणजे रसगुल्ले पण म्हणू शकतो आपण. तर अशा प्रकारे केलेली आहे थाळी मस्त. आणि इथं आता कढीच्या बाजूला भात लावायचा आहे. तर बघा मी अशा प्रकारे भात लावून दिलेला आहे. आणि जी भाजी ती कालवण भाजी म्हणतो आमच्याकडे, मिक्स भाजी केलेली आहे सगळी. तर ही अशी भाजी आमच्याकडे सगळेजण अशाच पद्धतीने करतात खानदेशमध्ये. आणि इकडे साईडला कुरडई आणि पापड. आणि आपण जे कारलं घेतलेले तळून तर ते एक कारलं घ्यायचं आहे, जो पित्तर असतो सांगितलेला किंवा आपण जे पान पुसतो त्याच्यावर हे कारलं ठेवावंच लागतं आमच्या खानदेशमध्ये. तर अशी आहे आमच्या खानदेशमधली पितृपक्ष थाळी.
तर बघू शकतो मी खूप छान थाळी झालेली आहे आज पितृपक्ष निमित्ताने. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.